भूसंपादन प्रक्रियेत अधिक पारदर्शकता आणण्यासाठी आणि शेतकऱ्यांची होणारी पायपीट थांबवण्यासाठी राज्य शासनाने एक मोठा निर्णय घेतलाय. त्यानुसार आता जमिनीच्या संपादनाचा अंतिम निवाडा, भरपाईची रक्कम आणि संपूर्ण कार्यवाहीचा सारांश जिल्हाधिकाऱ्यांच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करणं बंधनकारक करण्यात आलंय. राज्य शासनाकडून विविध विकास कामे सुरू आहेत, त्यासाठी मोठ्या प्रमाणावर जमिनींचं संपादन करण्यात येत आहे. परंतु भूसंपादन कायद्यात तरतूद असूनही अनेक जिल्ह्यांमध्ये हे निवाडे नागरिकांसाठी ऑनलाईन उपलब्ध करून दिले जात नव्हते. या पार्श्वभूमीवर महसूल व वन विभागाने हे नवे परिपत्रक काढून मार्गदर्शक सूचना दिल्यात. राज्यातील विविध प्रकल्पांसाठी संपादित झालेल्या आणि सध्या प्रक्रिया सुरू असलेल्या सर्व जमिनींचे अंतिम निवाडे जिल्हाधिकाऱ्यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करावे लागतील. हे निवाडे प्रकल्पनिहाय किंवा गावनिहाय शोधता येतील आणि नागरिकांना ते डाउनलोड करण्याची सोयही उपलब्ध करून द्यावी लागणार आहे. केवळ नवीनच नव्हे तर 1894च्या कायद्यानुसार झालेल्या भूसंपादनाचे जेवढे जुने निवाडे कार्यालयात उपलब्ध आहेत ते सर्व स्कॅन करून संकेतस्थळावर अपलोड करण्याचे आदेश देण्यात आलेत. जिल्हाधिकारी दर महिन्याला होणाऱ्या बैठकींमध्ये या सूचनांच्या अंमलबजावणीचा आढावा घेतील, असंही परिपत्रकात म्हटलंय. या निर्णयामुळे जमिनीचा नेमका किती मोबदला मंजूर झालाय याची माहिती प्रकल्प बाधित शेतकऱ्यांना घर बसल्या मिळेल. तसंच निवाड्याची प्रत मिळवण्यासाठी सरकारी कार्यालयात चकरा माराव्या लागणार नाहीयेत. पूर्ण प्रक्रिया पारदर्शक होणार असल्यामुळे गैरप्रकाराला आळा बसण्यास काही प्रमाणात मदत होणार आहे.